नारंगी गावालगत असलेल्या एच पी अधेसिव्ह रासायनिक कंपनीला लागलेल्या आगीने केवळ कंपनीच नाही तर संपूर्ण गावाचे जीवन हादरवून टाकले. आगीच्या भीतीने आदिवासीवाडी, बौद्धवाडी तसेच संपूर्ण नारंगी गावातील नागरिकांनी महिला, वृद्ध व लहान मुलांना घेऊन जीव वाचवण्यासाठी सैरावैरा धाव घेतली. या धावपळीत अनेक कुटुंबांना कालपासून उपाशी रात्र काढावी लागली असा आरोप ग्रामस्थांनी केलाय. या घटनेनंतर आज सकाळी गावातील तरुण, महिला, वृद्ध असे सर्व ग्रामस्थ संतप्त आणि आक्रमक झालेले पाहायला मिळाले. गावालगत रासायनिक कंपनी म्हणजे मृत्यूला आमंत्रण असा आरोप करत ग्रामस्थांनी कंपनीच्या सुरक्षेवर गंभीर प्रश्न उपस्थित केले. यावेळी कंपनी प्रशासनासह नारंगी ग्रामपंचायतीचे सरपंच, उपसरपंच आणि ग्रामसेवक यांनाही धारेवर धरत जोरदार घोषणाबाजी करण्यात आली. विशेष संतापाची बाब म्हणजे कंपनीला आग लागलेली असतानाही शंभरहून अधिक कामगारांना कामावर बोलवण्यात आल्याचा आरोप ग्रामस्थांनी केलाय. यामुळे कामगारांचा जीव धोक्यात घालणारी ही कंपनी तात्काळ बंद झाली पाहिजे अशी ठाम भूमिका ग्रामस्थांनी घेतली. आग विझलेली नाही अशी भावना व्यक्त करत कंपनी बंद करण्याचा निर्धार ग्रामस्थांनी जाहीर केलाय. गावालगत असलेल्या रासायनिक उद्योगांमुळे नागरिकांच्या सुरक्षिततेचा प्रश्न पुन्हा एकदा ऐरणीवर आला आहे.
जे प्रकल्प या ठिकाणी जे उभं राहिले, या हे बंद होण्यासाठी काय या आधी काय तुम्ही ठराव बिराव घेतला होता का नाही?
सर्व घेतलेले कागदपत्र आमच्या आहेत आणि जर गेटवर जर एखादा आमचा तरुण आले किंवा तरुण आले का त्यांच्यावर केसेस दाखल होत होत होत्या, खोट्या केसेस खंडणीच्या दाखल करत होते आणि ह्या कंपनीचा गावाला काही फायदा नाही आहे. आणि प्रथम असं आहे की एवढा मोठा स्टोरेज कुणी दिला आणि त्यांच्या मागचा आका कोण आहे हा शोधला पाहिजे आणि ही कंपनी इथं नाही पाहिजे.
ग्रामस्थांना सतर्क करण्यासाठी आले नाही, त्याच्याहून किंबहुना सकाळी आठ वाजता सरपंच, उपसरपंच आणि ग्रामपंचायतचे वेगळे सदस्य आज त्या कंपनीमध्ये सकाळी आठ वाजता कंपनीचं निरीक्षण करण्यासाठी आतमध्ये आले. त्यांना गावाची काळजी नाही, नागरिकांची काळजी नाही. नागरिक मेले तरी चालतील पण ते फक्त कंपनीचे. मला यातून मला एवढाच मुद्दा समोर येतो, ग्रामपंचायतचे सरपंच आणि उपसरपंच आणि सदस्य हे गावासाठी एका कंपनीचे पाली कंपनीचे लाचार कुत्रे आहेत. हा सर्वात महत्वाचा मुद्दा आहे.
काल आम्ही या ठिकाणी काल आम्ही या ठिकाणी आग लागली तेव्हा गावातली तरुण मंडळी इथे कंपनीतले वर्कर बाहेर काढायला आलो तर या कंपनीतले जे सिक्युरिटी गार्ड आहेत त्यांची दादागिरी आमच्यावर एवढी तर ते आमच्यावर आवाज चढवत इथे बाहेर आले. आम्ही उलट ज्या महिला वगैरे इथे जमा राहिल्या त्यांना बाहेर काढत होतो तर ते आमच्यावर दमदाटी करत होते.
आदिवासी लोक उपाशी सकाळपर्यंत होती, कोणी तिथे फिरकायला सुद्धा आलेलं नाही, कोण पोलीस यंत्रणा आली नव्हती किंवा अजून कोणी आलं नव्हतं.
पण लक्ष दिलं नाही.
हा कोणी
आणि हे ग्रामपंचायतीचे अध्यक्ष, ग्रामपंचायतीतले ग्राम आपलं ग्रामसेवक, उपसरपंच, सरपंच यांनी तरी गावाची काळजी घ्यायला पाहिजे होती. ते सुद्धा रात्री एक सुद्धा म्हणजे बघायला आले नाही की माझ्या गावातली लोक उपाशी आहेत का जिवंत आहेत का मेलीत, त्यांनी तरी यायला पाहिजे होतं ना. आणि कंपनीतले येऊन बसले होते आणि कंपनीतली मॅडम पण येऊन बाहेर हसत होती, म्हणजे हे त्यांनी जाणून बुजून केलेलं आहे ना.
सरकारी सुट्टी आज संडे बरोबर, तरी पण इथं अडीचशे लेबर कामाला आहेत. आज संडे असून मग ह्या लोकांनी त्या लोकांना काय साफ करायला बोलवलंय काय? आमची माणसं किती मेलीत आणि किती ती उचलायला या.
पण पोलीस चौकशी झाल्याशिवाय.
तुम्ही सगळ्यात पोलीस स्टाफ इथं येऊन त्यांनी आधी चेक करायला पाहिजे होतं का इथं नक्की काय घडलंय, तेव्हा वर्कर लोकांना आतमध्ये घ्यायचं होतं.
काही हात लावत नाही.
आहे आपला जो पीडब्ल्यूडीचा रस्ता सोडून सुद्धा त्यांनी ते जुमानलं नाहीये. कायद्याला अ, म्हणून आटा मारून त्यांनी आता गेट वाढवलेला आहे. कुठल्याही प्रकारचे जर त्याच्याकडे स्वतःचे फायर एक्सटिंग्विशर सिस्टम नाहीये, याचा अर्थ तुम्ही समजून जा कंपनीचे मनसुबे कधीही चांगले नव्हते.
सम्राट मराठी लाईव्हसाठी जतीन मोरेसह ब्युरो रिपोर्ट, नारंगी.